श्री स्वामी समर्थ. शांत स्वभावाचा माणूस कधीही कमजोर नसतो. या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही, परंतु जर त्याचे रूपांतर पुरात झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात. मिळालेला जन्म सार्थकी लावण्यासाठी प्रेरणादायी माणसाची गरज असते आणि तीच गरज आपल्या आयुष्यात आलेल्या चांगल्या माणसांमुळे पूर्ण होत असते. लोक म्हणतात की नातं हे विश्वासावर टिकतं, पण हे खरं नाही. नातं हे समोरच्याला टिकवायचं असेल तरच टिकतं. वाईट विचारांची लोक, कपटी, लबाड अशा वाईट स्वभावांची माणसं तर आपले गुरु असतात, कारण त्यांच्यामुळे तर चांगले आणि वाईट यातील फरक आपल्याला कळतो. प्रगतीकडे जाणारा मार्ग हा एकट्याने चालायचा असतो, त्यामुळे लोकांचा विचार करणं सोडून द्या. फार साधे राहू नका, लोक तुमचा घात करतील. एखाद्या व्यक्तीला समजून घेता नाही आलं तरीही चालेल, पण त्या व्यक्तीबद्दल गैरसमज मनात ठेवून दुसऱ्या कोणाला उलटसुलट सांगत फिरू नका. माणसानं जास्त गर्व करू नये, कारण पैसा, सौंदर्य आणि ताकद या प्रत्येकाला मर्यादा असते. चांगल्या चेहऱ्यापेक्षा चांगला स्वभाव महत्त्वाचा असतो. मनुष्याचा चेहरा हा वयानुसार बदलत असतो, पण चांगला स्वभाव आयुष्यभर साथ देते. परमेश्वराच्या नामाशिवाय या जगात अन्य कोणतीच गोष्ट गोड नाही. तुमचा विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मीपणा दूर ठेवून विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. मनुष्याला आपल्या आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते. ज्यांना आयुष्यात खरंच पुढे जायचं त्यांना पुन्हा पुन्हा भूतकाळात डोकून पाहू नये. अतिविचार केल्यामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो, त्या कधी अस्तित्वातच नसतात. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. दुसऱ्याचं सुख पाहण्याची क्षमता ज्यांच्याकडे असते त्याची प्रगती साक्षात देवसुद्धा थांबवू शकत नाही. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती किंवा त्यामागील सत्य तुम्हाला कळत नाही तोपर्यंत त्यावर प्रतिक्रिया देऊच नये. बऱ्याचदा सत्य फार वेगळं असतं. काही लोकांना ओळखण्यात चूक होते, पण ती चूक आयुष्यात मोठा अनुभव देऊन जाते. कोणीतरी आवडणं हे प्रेम नाही, तर त्या व्यक्तीशिवाय कोणीच आवडत नाही हे प्रेम आहे.